नमस्कार, दैनिक मावळमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विशाल कुंभार. वडगाव नगरपंचायत निवडणुकीमध्ये प्रचार आता ऐन शिगेला पोचलेला आपण पाहतोय. वडगाव शहरामध्ये भारतीय जनता पार्टी पक्षाकडून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून मृणाल गुलाबराव म्हाळसकर या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. गेल्या काही दिवसांपासून त्या प्रचाराच्या रॅल्या रॅली करत आहेत किंवा घरोघरी जाऊन नागरिकांशी, मतदारांशी गा गाठीभेटी देखील घेत आहेत. त्यांच्या गाठीभेटीला आणि त्यांच्या दौऱ्याला कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. ताई, स्वागत आहे तुमचं दैनिक मावळमध्ये. गेले चार पाच दिवसांपासून तुम्ही घरोघरी जात आहात, मतदारांना भेटत आहात, काय त्यांच्या भावना तुमच्यापाशी त्या व्यक्त करतायत?
मला प्रतिसाद चांगला मिळतोय आणि आज रोजी मी वॉर्ड क्रमांक दहा आणि अकरा तो मूळतः बाजारपेठेचा आहे, तर इथे मी प्रचारा दौऱ्यानिमित्त फिरत असताना मला इथल्या माझ्या भाजी मंडईमधले जे माझी मायबाप जनता आहे तर त्यांनी मला त्यांची एक समस्या सांगितली की त्यांना इथे भव्य दिव्य भाजी मंडई हवी आहे. तर येत्या दोन तारखेला भव्यरूपी ते मला आशीर्वाद देऊन विजयी करतील मतदान रूपी आणि त्यानंतर भाजी मंडई उभारण्यास माझा नक्कीच प्रयत्न राहणार आहे. आणि इथे जी ट्रॅफिकची समस्या आहे, एकदा का भव्य दिव्य भाजी मंडईची पूर्ण इमारत उभी राहिली की त्याच्यानंतर साईडलाच त्याच्या कॉमन पार्किंगची पण राहिल्यानंतर नक्कीच इथला जो वाहतुकीचा प्रश्न आहे तर तो मिटून जाणार आहे, असं मी त्यांना आव्हान केलेलं आहे. त्यामुळे ते येत्या दोन तारखेला मतरूपी आशीर्वाद देतील याची सुद्धा मला देखील खात्री आहे. आणि माझ्यासोबत वॉर्ड क्रमांक दहा आणि अकराचे दहाच्या उमेदवार आदरणीय सुजाताताई भेगडे आणि अकराचे उमेदवार आमचे बंधू किरणदादा म्हाळसकर यांना देखील देतील असंही मी त्यांना विनम्र आव्हान करते.
अच्छा अच्छा. आता तुम्ही दहा आणि अकरामध्ये आहात, परंतु सध्या संपूर्ण वडगाव शहरामध्ये बऱ्यापैकी तुम्ही सर्व प्रभागामध्ये जाऊन आलेला आहात. त्या सर्व प्रभागांमध्ये तुम्हाला अनेक अडचणी, समस्या दिसल्या असतील. त्या समस्या सोडवण्यासाठी कशा प्रकारे तुम्ही नागरिकांना आश्वासित करताय?
आम्ही शक्यतो आता डिजिटल स्वरूपात, डिजिटल युगामध्ये आपण आहोत, ए आयच्या युगात, तर येथे ए आय तंत्रज्ञानाचा कसा आपल्याला उपयोग करता येईल ह्या सगळ्या लोकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी तर आम्ही एक आमचा आमचा प्रयत्न राहील की एक ॲप लॉन्च करू, तिथे वडगावची मायबाप जनता त्यांच्या समस्या नोंदवेल आणि त्यामार्फत आम्हाला त्यांच्या समस्या डिजिटल स्वरूपात कळतील, जेणेकरून टाइमलेस काम होईल, एकदम वेळ वाचेल आणि पेपरलेस पण होईल.
गुड. गुड. ताई, तुम्ही या ठिकाणी भाजी मंडईमध्ये आहात, किती वर्षापासून तुम्ही भाजी विक्री करताय?
आत्ताच सुरुवात केली, एक वर्ष झाले.
अच्छा अच्छा.
हां.
आता या ठिकाणच्या तुम्हाला काय समस्या काय जाणवतात? ते विक्रेता म्हणून तुमच्या काय समस्या आहेत?
काही नाही, तर ट्रॅफिक जास्त व्हायचं.
बरं, मग ते ट्रॅफिक सोडवण्यासाठी काय झालं पाहिजे तुमच्या हिशोबाने?
हां, एवढंच. काही नाही.
<laughs> दादा, तुम्ही देखील या ठिकाणी भाजी मंडईमध्ये भाजी विक्री करता, किती वर्षापासून तुम्ही भाजी विक्री करता?
<laughs>
वर्ष झालं मग.
वर्ष झाले. काय या ठिकाणच्या अडचणी तुम्हाला जाणवतात?
ट्रॉफिकच फक्त, बाकी काय नाही जास्त प्रॉब्लेम होत.
अच्छा. विक्रेता म्हणून तुमच्या काय मागण्या, काय अपेक्षा आहेत?
ट्रॉफिकसाठीच फक्त ब भाजी मंडई थोडे पार्किंगचे एक प्रॉब्लेम जास्त आहे.
आणि हे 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 करण्यासाठी हे करण्यासाठी तुम्हाला मग कुठला नेता, कुठला व्यक्तीला तुम्ही निवडून द्याल?
बसायला व्यवस्थित जागा, व्यवस्थित मंडई असणे.
जो आपली सोय करीन त्याला, म्हणजे जास्त करून माणूस हा म्हणून आलं ताई.
बरं बरं.
हां.
खरं तर सर्वसामान्य कुटुंबातील हे लोक असतात, राजकारण वगैरे हे त्यांच्या जवळपासही नसतं. फक्त त्यांना माहिती असतं की आमच्या समस्या काय आहेत. आमच्या समस्या आहेत वाहतूक कोंडीची समस्या आहे, आमची समस्या आहे की या ठिकाणी आम्हाला व्यवस्थित बसायला जागा पाहिजे. ते देणारा कुठलाही व्यक्ती असेल त्याला आम्ही मतं देऊ, अशा पद्धतीच्या भावना त्या व्यक्त करतायत. ताई, खरं तर गेल्या काही दिवसांपासून तुम्ही पाहताय प्रचार वर खाली, म्हणजे दोन्ही बाजूकडून जोरात प्रचार चालू आहे, जसा तुमच्याकडनं होतोय समोरच्यांकडून देखील होतोय. या सर्व या सर्व प्रचाराच्या गदारोळामध्ये तुम्ही तुमचं विजन लोकांपर्यंत कशा पद्धतीने घेऊन जात आहे?
विजन जे आहे तर मी जो प्रचारा दौऱ्यानिमित्त जो माझा जाहीरनामा आहे तर तो जाहीरनामा नसून माझा वचननामाच्या स्वरूपात मी माझे विजन्स नागरिकांपर्यंत पोहोचवलेले आहेत. आणि मी मगाशी एक सांगेल, आता आपण इथे पाहू शकता की ह्या जे पती आणि पत्नी आहे ते यांचं जे पोट आहे तर ते या ह्या ज्या भाज्या आहेत तर त्या सेल करूनच त्यांचं आहे. परंतु मगाशी एका मी नागरिकाला जाताना पाहिलं की त्याला भाजी घ्यायची होती, पण केवळ आणि केवळ इथं ट्रॅफिकची समस्या असल्यामुळे त्यांना भाजी घेता आली नाहीये. त्याच्यामुळे त्यांना ह्यांचं पण नुकसान होतं आणि त्यांना हवी तशी ताजी भाजी यांच्याकडे अवेलेबल आहे तर ती पण घेता नाही आलेली.
प्रभाग दहा आणि अकरा हा जो काही बाजारपेठेचा भाग आहे याच्यामध्ये फक्त भाजी मंडईच नाही किंवा ट्रॅफिकची समस्याच नाही, इतर पण समस्या देखील आहेत. याच्यामध्ये प्रामुख्याने या ठिकाणी जो तलाव आहे त्या तलावाचं सुशोभीकरण किंवा त्याच्यासाठीचं काम होणं गरजेचं आहे. या ठिकाणीचं रस्त्याचं रुंदीकरण होणं ह्या देखील समस्या आहेत, त्याच्यावरती कशा पद्धतीने काम करणार?
तलावामध्ये गावच्या सुशोभीकरणातून बघायचं झालं तर तिथं एक प्रकारचं भव्य आणि दिव्य कारंजा असावं असं मला वाटतं. आणि इथे आपण बघू शकता जे इथे देव देव आहे, दत्त मंदिर आहे आणि इथे ग्रामदेवस्थान पोटोबा जोगेश्वरीचं मंदिर आहे आमचं. आणि इथे तुम्ही पाहू शकता की इथं दुर्गंधी आहे जी सार्वजनिक शौचालय आहे, तर हे मला स्थलांतरित करायचं आहे सर्वता, कारण का इथल्या नागरिकांनी मला ही समस्या खूप त्यांना हानिकारक आहे आरोग्याशी, कारण का इथे भाजी विकत असताना त्यांना खूप प्रचंड प्रमाणात दुर्गंधी भेडसावत आहे.
अच्छा, नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना मी येत्या दोन तारखेला मतरूपी आशीर्वाद द्या एवढंच आवाहन करेल. माझ्यासोबत माझ्या सोबत जे सतरा प्रभागातून सतरा नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत तर त्यांना येत्या दोन तारखेला कमळासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करा. विकासाला मत म्हणजेच कमळाला मत राहणार आहे.
विकासाला मत म्हणजे कमळाला मत हे सांगतानाच नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर सर्वसामान्य माणसांपर्यंत घेऊन जाण्याचा एक ध्यास त्यांनी स्वतःच्या उरी बाळगलेला आहे. ॲडव्होकेट मृणालताई म्हाळसकर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी पक्षाकडून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत, त्यांच्या प्रचाराला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतोय. मात्र जनतेच्या मनातला कौल काय आहे हे येत्या तीन डिसेंबरला होणाऱ्या निकालातच आपल्याला समजून येईल. या सर्व अपडेटसाठी पाहत राहा Dainik Maval.